मंडळी, सैराट सिनेमा यायच्या आधी आणि नंतरही ऑनर किलिंगच्या अनेक घटना महाराष्ट्रात घडल्यात. आजही आपल्या समाजात आंतरजातीय किंवा आंतरधर्मीय प्रेमविवाहांना गुन्हेगारीच्या नजरेनं पाहिलं जातं. खास करून मराठवाड्यात ऑनर किलिंगच्या घटना घडण्याची संख्या जास्त आहे. आजवर तिथल्या अनेक बाप आणि भावांनी त्यांच्या मुलीचा किंवा बहिणीचा, तिच्या प्रियकराचा निर्घृण खून केल्याच्या घटना घडल्यात. पोकळ इज्जतीच्या नादात अनेकांच्या संसाराच्या चिंधड्या उडाल्यात. पण ही जात, धर्म आणि इज्जत काही अजून समाजाची पाठ सोडत नाही. छत्रपती संभाजीनगर तर दरवर्षी अशा एका तरी ऑनर किलिंगच्या घटनेनं हादरून जातं. कालच आणखी एका भावाने आंतरजातीय मुलावर प्रेम केलं म्हणून बहिणीला डोंगरावरून ढकलून देत तिची हत्या केली आहे. नेमकं काय घडलंय थोडक्यात जाणून घेऊ. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्ही पाहताय Vishaych Bhari. मंडळी, सदर घटना आहे छत्रपती संभाजीनगरच्या वाळूज महानगर भागातली. पण या करुण कहाणीला खरी सुरुवात झाली ती जालना जिल्ह्यातून. अंबड तालुक्यातील शहागडची नम्रता शेरकर बारावीत शिकत होती. दरम्यान गावातील एका तरुणावर तिचं प्रेम जडलं. मात्र जात आडवी आल्यानं ते दोघेही गावातून पळून गेले. दरम्यान नम्रता जेव्हा घर सोडून निघून गेली होती तेव्हा घरच्यांकडून आपल्या जीवाला धोका असल्याची तक्रार मुलीने शहागड पोलिसांना दिली होती, अशी ही माहिती आहे. त्यावेळी नम्रताच्या घरच्यांनी म्हणजेच शेरकर कुटुंबियांनी तिची समजूत घातली आणि तिला परत आणलं. मात्र तरीही नम्रताच्या मनातून तिच्या प्रियकराचा विचार ते काढू शकले नाहीत. दरम्यान याची जाणीव झाल्यानंतर नम्रताचं मतपरिवर्तन करण्यासाठी तिच्या वडिलांनी तिला छत्रपती संभाजीनगरच्या वाळूजला राहणाऱ्या तिच्या काकांकडे पाठवलं. दरम्यान त्यावेळी पुढे जाऊन ते त्यांच्या मुलीला पुन्हा कधी पाहू शकणार नाहीत याची त्यांना जराही कल्पना आली नव्हती. कारण नम्रताचा चुलत भाऊ ऋषिकेश शेरकर याचाही तिच्या प्रेमाला विरोध होता, पण तो विरोध त्यानं तोंडावर कधीच दाखवला नाही. दरम्यान हत्येच्या दिवशी बाहेर फिरायला जाऊन येऊ असं सांगत ऋषिकेशने नम्रताला त्याच्या दुचाकीवरून परिसरातील खवड्या डोंगरावर आणलं. त्यावेळी अतिशय थंड डोक्याने आणि गोडी गुलाबीनं बोलून डोंगराच्या टोकावर असणाऱ्या सर्वात अवघड जागेवर ऋषिकेशने नम्रताला नेलं. आधी तिथं त्यानं तिला समजावण्याचा खूप प्रयत्न केला, मात्र नम्रता आपल्या निर्णयावर ठाम राहिल्यानं संतापलेल्या ऋषिकेशनं तिच्या बहिणीला नम्रताला निर्घृणपणे थेट डोंगरावरून खाली ढकललं. दरम्यान रक्ताच्या थारोळ्यात पडलेल्या नम्रताचा आणि तिच्या मनातील प्रेमाचा डोंगराच्या पायथ्याशीच अंत झाला. इतकं मोठं कांड करून आरोपी ऋषिकेश शेरकर पुन्हा काहीच न झाल्यासारखं निर्विकार चेहऱ्यानं घराकडे परतला, पण एकटाच. त्याच्या मनात केलेल्या कृत्याबद्दल जराही पश्चातापाची भावना नव्हती. त्याचं हे राक्षसी कृत्य लपलं असतं जर हृदयाचा थरकाप उडवणारा हा सारा प्रकार डोंगराच्या पायथ्याशी सुरू असलेल्या क्रिकेटची मॅच शूट करणाऱ्या कॅमेऱ्यात कैद झाला नसता. डोंगराच्या पायथ्याशी सुरू असलेल्या क्रिकेटच्या मॅचचं सुदैवानं शूट सुरू होतं आणि त्यात ऋषिकेशच्या या निष्ठुर कृत्याचा व्हिडिओ रेकॉर्ड झाला. त्यामुळे घटनास्थळाहून पळ काढणाऱ्या ऋषिकेशला गोकऱ्यांनी पकडून पोलिसांच्या हवाली केलं. मंडळी, नम्रता गणेशराव शेरकर वय वर्ष सतरा वर्ष असं मृत मुलीचं नाव असून ऋषिकेश तानाजी शेरकर वय वर्ष पंचवीस असं तिला मारणाऱ्या नराधम भावाचं पूर्ण नाव आहे. स्थानिकांनी घटनेची माहिती देताच पोलीस निरीक्षक कृष्णा शिंदे यांच्यासह police head constable Rajabhau Kolhe, Balasaheb Andhale आदींसह कर्मचाऱ्यांनी घटनास्थळी धाव घेतली.
मृत मुलीचा मृतदेह पोलिसांनी घाटी रुग्णालयात रवाना केला. पोलिसांनी आरोपी ऋषिकेश शेरकरला ताब्यात घेऊन पुढील तपास सुरू केलाय. जिच्याकडून राखी बांधून घेताना आजन्म तुझं रक्षण करीन म्हणणाऱ्या भावानेच अतिशय निर्दयीपणे आपल्या चुलत बहिणीची हत्या केली. ऋषिकेश हा पहिल्यापासून गुन्हेगारी प्रवृत्तीचा आहे. काही गुन्ह्यांमध्ये तो तुरुंगातही होता अशी माहिती मिळते. नम्रताची हत्या करणाऱ्या ऋषिकेशला आता शिक्षा होईलही. मात्र पूर्वेगामी महाराष्ट्रात जात कधीपर्यंत प्रेमाचा घात करून तरुण तरुणींच्या जीवावर उठत राहणार हा खरा प्रश्न आहे. सध्या या ऑनर किलिंगच्या घटनेची राष्ट्रीय महिला आयोगाकडून गंभीर दखल घेण्यात आली आहे. ही घटना संतापजनक व मानवी मूल्यांवर आघात करणारी आहे. या प्रकरणात आवश्यक ती कारवाई करून दोन दिवसांमध्ये अहवाल सादर करा असे आदेश आयोगाच्या अध्यक्षा विजया रहाटकर यांनी राज्याच्या पोलीस महासंचालक व शहराच्या पोलीस आयुक्तांना दिले आहेत. त्याबद्दल राष्ट्रीय महिला आयोगाने मंगळवारी यासंदर्भात पत्र जारी केलं. त्यात या गंभीर घटनेबद्दल आयोगाच्या अध्यक्षा रहाटकर यांनी संताप व्यक्त करत तीव्र प्रतिक्रिया नोंदवली. ही घटना म्हणजे मुलीच्या हक्कांची आणि सन्मानाची पायमल्ली आहे. प्रकरणाचं गांभीर्य ओळखून आरोप निश्चित करण्यासाठी स्वतंत्र चौकशी करून ती वेळेत पूर्ण करा. आयोगाला दोन दिवसात एफ आय आर प्रत आणि तपशीलवार तपास अहवाल सादर करण्याचे आदेश देण्यात आलेत. म्हणजे याआधीही दोन क्रूर अशा निर्घृण ऑनर किलिंगच्या घटनांनी छत्रपती संभाजीनगर हादरून गेलं होतं. पहिली घटना कीर्ती उर्फ किशोरी मोटे आणि अविनाश थोरे या दोन्ही प्रेमी युगुलांची. दोघंही गोयगाव येथीलच होते. अंदाजे अवघी पाचशे लोकसंख्या असलेले हे गाव. अविनाश हा गावापासून अंदाजे दोन तीन किलोमीटर अंतरावरच्या लाडगाव शिवारातील शेतवस्तीवर राहत होता. किशोरी आणि अविनाश हे शिकायला एकाच महाविद्यालयात होते. महाविद्यालयात असताना या दोघांचं एकमेकांवर प्रेम बसलं. मात्र किशोरीच्या कुटुंबियांचा त्या दोघांच्या नात्याला विरोध होता. या नात्याला विरोध असण्यामागचं प्रमुख कारण हे सामाजिक प्रतिष्ठा किंवा कुटुंबाच्या आर्थिक स्थितीमध्ये असलेली तफावत हे होतं असं स्थानिक पत्रकारांनी सांगितलं. मात्र अविनाश आणि किशोरी यांचं एकमेकांवर नितांत प्रेम होतं. त्यामुळे कुटुंबाचा विरोध मोडून काढण्याचा निर्णय त्यांनी घेतला. मोठे कुटुंबाच्या विरोधानंतरही किशोरी आणि अविनाश यांनी त्यांच्या नात्याला पुढे नेत लग्न करण्याचा निर्णय घेतला. त्यामुळे सहा महिन्यांपूर्वी हे दोघं घरातून पळून गेले होते. जून महिन्यात पळून गेल्यानंतर त्या दोघांनी आळंदी या ठिकाणी लग्न केलं आणि लग्नानंतर अविनाश थोरे त्याची पत्नी बनलेल्या किशोरीला घेऊन घरी आला. आईने मुलीची भेट घेतल्यानंतर अंदाजे आठवडाभरानं म्हणजेच सोमवारी पाच डिसेंबर दोन हजार एकवीस रोजी मुलीची आई शोभा आणि भाऊ म्हणजेच संजय मोटे हे दोघं पुन्हा एकदा लाडगाव शिवारातील तिच्या सासरच्या घरी तिला भेटण्यासाठी आले. त्यावेळी किशोरी या शेतामध्ये भांगलणीचं काम करत होत्या. आई आणि भाऊ आलेला पाहून काम सोडून आनंदानं त्या पळत आल्या आणि त्यांना भेटल्या. त्यांना पाणी वगैरे देऊन किशोरी चहा करत होत्या. त्याचवेळी शोभा आणि संजय म्हणजेच आई आणि भावानं कीर्ती उर्फ किशोरीची निर्घृणपणे हत्या केली. धारदार शस्त्रानं संजय मोठ्या नराधम भावाने किशोरीच्या गळ्यावर सपासप वार केले आणि त्याचं शिर धडापासून वेगळा केला. या संपूर्ण प्रकारादरम्यान आई शोभा मोटे यांनी किशोरीचे पाय धरून ठेवले होते असं पोलिसांनी प्रेस नोटमध्ये म्हटलेलं आहे. धडा वेगळं केलेलं शिर संजय मोटे यांनी बाहेर आणून त्या ठिकाणी असलेल्या लोकांना दाखवलं आणि त्यानंतर ते शिर अंगणामध्ये ठेवून ते त्या ठिकाणाहून निघून गेले. पुढे ते दोघं स्वतः पोलीस ठाण्यात गेले अशी माहिती मिळाली आहे. मंडळी, हत्या झाली तेव्हा मृत किशोरी ही दोन महिन्यांची गरोदर होती. तर दुसरी घटना आंतरधर्मीय लग्न केलेल्या विद्या आणि अमित साळुंकेची. अमितचे तिच्या बालपणीची मैत्रिणी विद्यासोबत प्रेमसंबंध होते. मात्र दोघांचा धर्म वेगळा असल्यानं कुटुंबियांचा त्यांच्या प्रेमाला विरोध होता. पण घरच्यांच्या विरोध पत्करून एप्रिल महिन्यात दोघांनी पळून जाऊन लग्न केलं होतं. पुढे अमितच्या कुटुंबियांनी दोघांना स्वीकारल्यानं दोन मे रोजी ते घरी परतले. मात्र विद्याच्या कुटुंबातील सदस्यांनी दोघांनाही स्वीकारलं नव्हतं. तर या उलट विद्याचे वडील आणि चुलत भाऊ अमितला जीवे मारण्याची धमकी देत होते. पुढे आंतरधर्मीय प्रेमविवाह केल्याच्या रागातून मुलीचे वडील व चुलत भावाने जावई अमित साळुंकेवर चाकूने गंभीर वार करून हत्येचा प्रयत्न केला होता. शहरातील इंदिरानगरमध्ये चौदा जुलै रोजी घडलेल्या घटनेत अमित मुरलीधर साळुंके हा तरुण गंभीर जखमी झाला होता. पोटात व छातीत खोलवर वार झाल्यानं घाटी रुग्णालयाच्या अतिदक्षता विभागात अमितचा उपचारादरम्यान मृत्यू झाला होता. या ऑनर किलिंगच्या घटनेनं संभाजीनगर शहर हादरून गेलेलं होतं. म्हणजे आपल्या समाजात सामाजिक प्रतिष्ठा ही अनेक मुद्द्यांवरून ठरवली जाते आणि ही सामाजिक प्रतिष्ठा महिलांवर लादली जाते. त्यातून असे प्रकार घडतात. कुटुंबामध्ये पुरुष हा प्रमुख असतो आणि त्यातून महिलांना दाबण्याचा सातत्यानं प्रयत्न होतो. शिवाय सामाजिक प्रतिष्ठा जपण्याचं सगळं ओझं हे महिलांवर टाकलं जातं. संविधानानं स्त्री पुरुष समानता बहाल केलेली आहे. त्याची प्रत्येक घरात योग्य प्रकारे अंमलबजावणी झाली तरच हा प्रकार थांबवता येऊ शकतो. तोपर्यंत असे बळी जातच राहतील असं सामाजिक कार्यकर्त्या मंगल खिवनसरा याबाबत बोलताना म्हणाल्या. तुम्हाला काय वाटतं, अशा प्रकारांना थांबवण्यासाठी नेमकं काय करायला हवं? तुमची मतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. सोबतच आपल्या vishaych bhari या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.